ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला उत्तर, भाग तिसरा. ओव्या आहेत एकशे दहा ते एकशे अठरा. नित्य व नैमित्तिक कर्मे. काम्य कर्मे कोणती ते सांगितल्यावर ज्ञानदेव नित्य व नैमित्तिक कर्मांचे स्पष्टीकरण करत आहेत. आणि सोम सूर्य ग्रहणे येऊनी करविती पार्वणे, का माता पितर मरणे अंकित जे दिवस.
आणि चंद्र व सूर्य यांची ग्रहणे येऊन ती पार्वण नावाची श्राद्ध करण्याचे प्रसंग आणतात, अथवा आईबापाच्या मरणाने निश्चित झालेले श्राद्धाचे जे दिवस,
अथवा अतिथी हन पावे हे ऐसेसे पडे जै करावे, तै ते कर्म जाणावे नैमित्तिक गा.
अथवा अतिथी जेव्हा येतो तेव्हा त्याचे जे आदरातिथ्य करावे लागते ते अशा वेळी जे करावे लागते ते ते नैमित्तिक कर्म समजावे.
वार्षिया क्षोभे गगन वसंते दुणावे वन, देहा शृंगारी यौवन दशा जैसी.
ज्याप्रमाणे वर्षा ऋतू आला की आकाशच ढगाच्या रूपाने क्षुब्ध होते, किंवा वसंत ऋतू आला असता वनांची शोभा दुप्पट वाढते, किंवा तारुण्यावस्था जशी शरीराला सुशोभित करते.
का सोमकांतु सोमे पघळे सूर्ये फाकती कमळे, एथ असे तेची पाल्हाळे आननये.
अथवा चंद्रकांत मणी जसा चंद्राच्या योगाने पाझरतो, अथवा सूर्य विकासिनी कमळे जशी सूर्याच्या योगाने विकास पावतात, या वरील सर्व दृष्टांतात जे मुळात असते तेच विस्ताराला पावते, दुसरे बाहेरून कोठून येत नाही.
तैसे नित्य जे का कर्म तेची निमित्ताचे लाहे नियम, एथ उंचावे तेणे नाम नैमित्तिक होय.
त्याप्रमाणे जे नित्यकर्म असते त्यालाच काही कारणाचे नियम प्राप्त झाले असता ते नित्यकर्म वाढते व त्या योगाने त्या नित्यकर्माला नैमित्तिक असे नाव येते.
आणि सायं प्रातर मध्यान्ही जे का करणीय प्रतिदिनी, परिदृष्टी जैसी लोचनी अधिक नोही.
आणि जे कर्म सकाळी, दोन प्रहरी व संध्याकाळी आणि ते देखील दररोज करावे लागते, यावरून ते अधिक आहे असे वाटेल, परंतु डोळ्यातील दृष्टी जशी डोळ्याला केव्हाही अधिक होत नाही,
का नापादिता गती चरणी जैसी आथी, ना तरी ते दीप्ती दीपबिंबी.
अथवा गती बाहेरून कोठून संपादन न करता ती जशी पायात स्वाभाविक आहे, अथवा दिव्याच्या ज्योतीमध्ये प्रकाश जसा स्वाभाविक आहे.
वासू नेदिता जैसे चंदनी सौरभ्य असे, अधिकाराचे तैसे रूपचीजे.
चंदनाला सुगंधाची पुटे न देता त्याचे अंगी सुवास जसा स्वाभाविक आहे, नित्यकर्माच्या अधिकाराचे त्याप्रमाणे स्वरूप आहे.
नित्यकर्म ऐसे जनी पार्था बोली जेते मानी, एवं नित्य नैमित्तिक दोन्ही दाविली तुझ.
अर्जुना, लोकांमध्ये नित्यकर्म असे जे म्हणतात ते हे समज. याप्रमाणे तुला नित्य व नैमित्तिक अशी दोन्ही कर्मांची स्वरूपे सांगितली.
कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास ही जरी कर्मसन्यासाची व्याख्या असली तरी सर्वच कर्मांचा स्वरूपतः त्याग करणे म्हणजे संन्यास नव्हे असं भगवंतांनी स्पष्ट केलं. भगवंतांनी तिसऱ्या अध्यायातही म्हटले होते की नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. कोणी मनुष्य केव्हाही एक क्षणभरही कर्म न करता राहू शकत नाही. पुढे पाचव्या अध्यायात त्यांनी पाहणे, ऐकणे, वास घेणे, स्पर्श करणे, श्वासोश्वास करणे, खाणे पिणे या सर्व क्रियांचा कर्मामध्ये समावेश केलेला आहे. तेव्हा कर्म न करता मनुष्य राहूच शकत नाही हे स्पष्ट आहे. मग संन्यासामध्ये कर्मत्याग का सांगितला आहे हे भगवंतांनी स्पष्ट केले आहे की काम्य कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास, म्हणजेच काम्य कर्मे कधीच न करणे. काम्य कर्मे हा कर्मांचा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे नित्य व नैमित्तिक कर्मांचा. त्यातील नैमित्तिक कर्मांचे स्पष्टीकरण ज्ञानदेवानी आधी केलं आहे. चंद्र सूर्यांना ग्रहण लागते तो पर्वकाळ समजला जातो. त्यावेळी पार्वण नावाची श्राद्धे, दाने वगैरे कर्मे केली जातात किंवा वडीलधाऱ्या आप्तांची ठराविक तिथीला श्राद्ध केली जातात. आता या गोष्टी ठराविक वेळीच करायच्या असल्यामुळे, काही निमित्ताने करायच्या असल्यामुळे त्यांना नैमित्तिक कर्म म्हणतात. किंवा कधी अतिथी येतो तेव्हा त्याचे आदरातिथ्य करावे लागते. पर्वकाळ केव्हा आहे ते माहीत तरी असते, पण अतिथीच्या येण्याची तिथीही माहीत नसते. हेही एक नैमित्तिक कर्म झाले. आता ही नैमित्तिक कर्मे म्हणजे विस्तारलेली नित्यकर्मेच आहेत. काही कारणाने निमित्ताने नित्यकर्मांना नियम प्राप्त झाले की त्यांना नैमित्तिक कर्म म्हणतात. आणि यासाठी ज्ञानदेवानी पाच दृष्टांत दिले आहेत. वर्षा ऋतू आला की आकाशात मेघ जमा होतात. आकाशात विजांचा कडकडाट होऊन मेघांचा गडगडाट होऊ लागतो. आकाशच क्षुब्ध होते. आकाश आहेच, ते काही नवीन झालेलं नाही, फक्त त्यास क्षुब्ध होण्यास वर्षा ऋतूचं निमित्त झालं. वसंत ऋतू आला की वन होतेच, फक्त त्याची शोभा वाढते. मूलतः असणारे शरीर तारुण्य प्राप्त झाले की अधिक सुंदर दिसते. चंद्र उगवला की चंद्रकांत मणी पाझरतो. सूर्य उगवला की सूर्य विकासी कमळे फुलतात. येथे वर्षा ऋतू, वसंत ऋतू, तारुण्यावस्था, चंद्रोदय अथवा सूर्योदय ही निमित्ते आहेत. या निमित्तांच्यामुळे मुळात असणारी गोष्टच विस्तारते. तेव्हा नैमित्तिक कर्म हा नित्य कर्माचाच एक भाग झाला. काही निमित्ताने केली जातात म्हणून त्यांना नैमित्तिक म्हणायचं इतकंच.
नित्यकर्म. सकाळी उठल्यावर स्नान, देवपूजन, अन्नभोजन वगैरे नित्यकर्मे झाली, ती दररोज करावीच लागतात. दिवसाच्या प्रत्येक प्रहराप्रमाणे मनुष्य वेगवेगळी नित्यकर्मे करत असतो. तसेच प्रत्येकाच्या अधिकारानुरूप प्रत्येकाला वेगवेगळी कर्मे करावी लागतात. हा अधिकार वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त झालेला असतो. वर्णाश्रमाप्रमाणे ती कर्मे स्वभावतःच प्राप्त झालेली असतात. ब्राह्मण असेल तर त्याने वेदपठण करणे, स्वतः शिकणे, इतरांना शिकवणे, संध्या करणे वगैरे कर्मे नित्यकर्मे म्हणून त्याला करावी लागतात. तर क्षत्रिय असेल तर समाज रक्षणासाठी युद्धकला शिकणे, त्याचा सराव करणे वगैरे कर्मे ही त्याची नित्यकर्मे झाली. तेव्हा ही नित्यकर्मे करणे म्हणजे आपण काही विशेष करत आहोत असं मनुष्याला वाटतं कामा नये. ही निसर्गतःच प्राप्त झालेली असतात. नेत्रामध्ये दृष्टी, पायात गती, दीपाठाई दीप्ती, चंदनामध्ये सुगंध हा स्वभावतःच असतो. त्याप्रमाणे मनुष्य म्हणून जन्म घेतल्यानंतर स्वभावतःच प्राप्त झालेली ही कर्मे असतात, त्यांना नित्य कर्मे म्हणतात. पुढे ज्ञानदेव नित्य व नैमित्तिक कर्मे करावीत की त्यांचा त्याग करावा ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.